सर्वांना माहिती आहे की काही दिवसा अगोदर जे सेंट्रल किचनमधून जे आपल्याला सर्व आदिवासी भागातील असणाऱ्या शाळांमध्ये जो पोषण आहार जातो, हा पोषण आहाराच्या संदर्भामध्ये काही तक्रारी निर्माण झाल्या होत्या आणि काही लोकांना या सर्व गोष्टीचा विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास झाला होता. हे आपणा सर्वांना काही दिवसा अगोदरची गोष्ट माहीत आहे. त्यामुळे आज अचानकपणे मी, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि डॉक्टर हेमंत सावराजी, आम्ही आज सर्व पत्रकारांबरोबर अचानकपणे या ठिकाणी भेट दिली आणि त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी चपात्या कच्च्या दिल्या जातात, त्यामुळे विद्यार्थी त्या खात नाहीत. आज गेल्यानंतर थोडासा गेल्या काही दिवसामध्ये जो प्रकार घडला त्यामुळे थोडीशी काहीतरी सुधारणा आल्यासारखं वाटतंय, परंतु बऱ्याच गोष्टी पाहिल्यानंतर SOPs आणि याचं पालन हे योग्य प्रकारे केलं जात नाही असं प्रथमदर्शनी तरी लक्षात आलं आहे. त्यामुळे यानंतरच्या काळामध्ये नेहमीच या संदर्भामधलं योग्य प्रकारे कोणीतरी याच्यावरती देखरेख करायला हवी. याच्यासाठी नक्कीच आम्ही कलेक्टर असतील किंवा तिथल्या असणाऱ्या प्रमुख अधिकाऱ्यांशी आता मी जाऊन बोलणार आहे, त्यांच्याशी पण चर्चा करणार आहे. असं करणं किंवा या सगळ्या गोष्टीवरती देखरेख करणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर्व यंत्रणा, सर्व व्यवस्था अत्यंत चांगली आहे, परंतु हेतुपुरस्सर जर काही भाज्या कच्च्या ठेवणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणं जर करत असेल, काही नफ्यांसाठी कोणी काही करत असेल तर ते योग्य नाही असं मला वाटतं. आज पाहणी केलेली आहे, त्या संदर्भातल्या ज्या त्रुटी आणि या सगळ्या गोष्टी आल्या, एकदा बैठक घेऊन त्या संदर्भातला रिपोर्ट मला वाटतं 20 तारखेला येणार आहे. आल्यानंतर अधिक त्यामधली जी माहिती आवश्यक आहे किंवा त्यामध्ये जी कारवाई करायला पाहिजे, कारवाई केली जाईल.